नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भातील शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी सरकारमधील अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. तर दुसरीकडे तो रद्द करण्याची गरज नाही असे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. या परस्पर विरोधी भूमिकेमुळे गोंधळ निर्माण झाला असून सरकारनेच आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये मोठा वाद पाहायला मिळत आहे. दरम्यान भुजबळांना सरकारची भूमिका पटत नसेल तर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन बाहेर पडावे असे आवाहन शिंदे यांनी दिले. नाशिकमध्ये होणाऱ्या पक्षाच्या राज्यस्तरीय शिबिरापूर्वी माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. शिंदे म्हणाले, आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती सरकारमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांना बाजूला सारून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणाचा जी आर जारी करून श्रेय घेतले आहे. मात्र सरकारमधील मंत्रीच आता त्यावर विरोधाची भूमिका घेत आहे. एवढंच नाही तर पुढे म्हणाले, मराठा समाजाचे एसबीसी अंतर्गत दहा टक्के वेगळे आरक्षण रद्द करायचे का असा सवाल भुजबळ करतात. अशा परिस्थितीत मराठा समाजाला कोणते आरक्षण मिळणार याबाबतच संभ्रम निर्माण झाला आहे. दरम्यान कोर्टाने यावर विचारणा केली आहे. सरकारने तातडीने आपली भूमिका स्पष्ट करावी, त्यानंतर समाजाला खरे आरक्षण मिळाले की फसवणूक झाली हे स्पष्ट होईल. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेटच्या आधारे मिळणारे आरक्षण केवळ कुणबी नोंदी असलेल्यांनाच लागू होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. यावरही शिंदे यांनी भाष्य केले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते रवींद्र पवार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, शहराध्यक्ष गजानन शेलार आदी उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये जोरदार युक्तिवाद सुरू आहे. यामुळे महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.